ज्यांनी भारतीयांची ज्योतिष परंपरा अखंड ठेवली, ज्यांनी समाजसेवेलाच आपले कर्तव्य मानले, ज्यांनी आपल्या ज्ञानाचा वापर भारतातील अनेक लोकांचे जीवन बदलण्यासाठी केलाय, त्या महान ज्योतिषकार महायोगी ज्योतिषी जोशी गुरुजींना हजारो साष्टांग नमस्कार. दर्शको, जर आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्वरित चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन येणारे व्हिडिओ आणि वधूवर व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळतील. जोशी गुरुजी हे प्रत्येक वधूवराला आपल्या मुलांप्रमाणेच मानतात. जोशी गुरुजींकडून कुंडली तपासल्यामुळे आणि योग्य मार्गदर्शन घेतल्यामुळे अनेकांची लग्न त्वरित जमली आहेत असा अनुभव अनेकदा लोकांना आलाय. जोशी गुरुजी हे भारतातील सर्वात मोठी पवित्र बंधन ही विवाह संस्था चालवत आहेत. जोशी गुरुजींचे भक्तगण भारताबाहेर आणि भारतातही पसरलेले आहेत. ते जोशी गुरुजी यांना आपले गुरुच मानतात. जोशी गुरुजींकडे मोठमोठे उद्योजक, पॉलिटिक्स, मोठ्या लेव्हलवर काम करणारे लोक मार्गदर्शनासाठी फोन करतात. वेगवेगळ्या समस्यांसाठी ते जोशी गुरुजींकडून कुंडली चेक करून घेतात. त्यांच्या मुलामुलींसाठी स्थळ शोधायचे असल्यास ते जोशी गुरुजींकडेच कॉन्टॅक्ट करतात. जोशी गुरुजींना ज्योतिष, वास्तुशास्त्र, रत्नशास्त्र यांचाही खूप गाढा अभ्यास आहे. वेगवेगळ्या समस्यांवर जोशी गुरुजी अत्यंत खोलात मार्गदर्शन करतात. त्यांच्या विवाह संस्थेत प्रचंड अशी वधूवर स्थळे आहेत. जोशी गुरुजी मध्यस्थी सेवासुद्धा देतात. त्यांच्या शब्दाला अनेक लोक मान देतात, त्यामुळे अनेक वधूवर सुखी संसार करतायत. जर आपल्यालाही काही समस्या असतील किंवा वधूवर स्थळे हवी असतील तर त्वरित जोशी गुरुजींना संपर्क करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण हिंदू सोनार जातीच्या मुलीचे स्थळ बघतोय. ही मुलगी अमेरिकेत इलिनॉइस या राज्यात राहते. मुलगी गोरी आहे आणि गिटार वाजवण्याचा छंद आहे. कॉलेजमध्ये देखील स्पर्धेमध्ये पहिली आली होती. हिला अमेरिकेत राहणारा मुलगा हवाय. मुलीचे नाव आहे पद्मिनी सुरेश ठाणेकर. शिक्षण एम एस, जॉब you एसमध्ये एक लाख अमेरिकन डॉलर हे इन्कम आहे. जन्मतारीख सोळा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. जन्मवेळ सकाळी दहा वाजून एक मिनिटं. जन्मठिकाण डोंबिवली, शाखा सोनार जातीची मुलगी आहे. Blood group A positive.
गोत्र हरितस्य, रास धनु, गण देव, नक्षत्र पूर्वाषाढा, चरण प्रथम, नाडी मध्य. हिची उंची आहे पाच पॉईंट पाच इंच, वजन पंचावन्न किलो. अपेक्षा, हिला वेल सेटल, स्वतःचे घर असलेला व फॅमिली असलेला मुलगा हवाय. फॅमिली कुठेही असू देत, पण तो नोकरीसाठी अमेरिका किंवा इंग्लंडमध्ये स्थायिक असावा. पाच ते सहा वर्षापर्यंत अंतर चालेल. बाकी वजन व उंची अनुरूप. उच्च शिक्षित असावा व फॅमिली जुन्या नव्याचा समन्वय साधणारी असावी. लग्नानंतर मुलीला नोकरी करू देणारी असावी. कौटुंबिक माहिती, या मुलीला वडील नाहीत. आई एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत फायनान्स मॅनेजर आहे. एक भाऊ आहे व तो अविवाहित असून I T कंपनीत दिल्ली येथे जॉब करतो. राहणार डोंबिवली ईस्ट येथे. अशाच प्रकारच्या फॉरेन आणि भारतामधील विविध प्रकारच्या स्थळांच्या माहितीसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोशी गुरुजींना संपर्क करा. संपर्क nine seven double six eight double zero seven double two.